Good morning team. Star director Shri Satish sir Gawande सोबत सिल्वर डायरेक्टर पुरुषोत्तम अंभोरे आज आपणास घेऊन आलो आहे एकलारा या गावी वैभव अंभोरे यांच्या शेतामध्ये. आपण अ, प्रत्यक्ष बघू शकतो की आपल्यासमोर मूंग हे पीक आहे. या ठिकाणी आपण VESTIGE कंपनीचे प्रोडक्ट दिले होते एक तेरा दिवस अगोदर. त्यावेळेस अ, खूप छोटा छोटा मूंग होता, पानंसुद्धा खूप छोटे छोटे होते. परंतु आज एक तेरा दिवसांनी आपण रिझल्ट चेक करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण प्रत्यक्ष बघू शकतो की खूप ज- जबरदस्त क्वालिटी या ठिकाणी मेंटेन झालेली आहे मुंगाची. पानंसुद्धा खूप मोठमोठे झालेले आहे आणि जबरदस्त ब्रांचेस या ठिकाणी फुटलेले आहे. जबरदस्त काळोखी या मुंगावरती आलेली आहे. म्हणजे आपल्या प्रोडक्टने जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी वैभव अंभोरे यांना आलेले आहे. तर आपण प्रत्यक्ष वैभव अंभोरे सर यांच्याशी संवाद साधूया की कशा पद्धतीने यांना रिझल्ट मिळालेले आहे. तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
वैभव गजानन आंबोरे.
सर, आपला मोबाईल नंबर?
शहाऐंशी डबल झिरो एक्केचाळीस चौऱ्याऐंशी नव्वद.
सर, एक तेरा दिवसा अगोदर फवारणी घेण्या अगोदर आपल्या मुंगाची कंडिशन कशी होती?
मुंग एकदम स्मॉलमध्ये होता, त्याचं पानं बी लहान लहान होते. ते तेरा नंतर तिचा VESTIGE फवारणी केल्यानंतर त्याचा फुटवे बी जास्त आले, त्याचा काळोख बी वाढला झाडावर आणि त्याचे ब्रांचेस बी चांगले आल्या त्याला.
हम्म, हम्म. तर सर, आपण बाकी शेतकऱ्यांसाठी काय मेसेज देऊ इच्छितो?
एकदम छान प्रोडक्ट आहे VESTIGEचा आणि दुसऱ्या शेतकऱ्यांनी वापरला पाहिजे आणि चांगलं आहे.
अच्छा, तर आपण तर सर आपण आपले प्रोडक्ट केव्हापासून वापरताय?
गेल्या दोन वर्षापासून हे प्रोडक्ट वापरत आहे आणि मागच्या वर्षी बी छान रिझल्ट आला आणि यंदा बी छान रिझल्ट आला म्हणून आपण तीच फवारणी केली डबल VESTIGEची.
हम्म. अच्छा, तर मग आपण इथून पुढं कंटिन्यू आपले प्रोडक्ट करणार आहे आणि शेजारी पाजारी सुद्धा बाकी शेतकऱ्यांना सांगणार आहे आपल्या प्रोडक्टबद्दल.
हां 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 सांगणार आहे, चांगलं चांगलं चांगलं.
म्हणजेच जबरदस्त प्रोडक्ट आहे आपले आणि म्हणायला हरकत नाही की परत एकदा VESTIGEचे जबरदस्त result. Good morning team, thank you so much and wish you wealth.